मित्रांनो, तुमच्यासाठी स्पेशली डोंबिवलीसारख्या शहरामध्ये 1 BHK 42 lakh all inclusive. हो मित्रांनो, आपला हा जे प्रोजेक्ट आहे डोंबिवली वेस्ट गणेश नगरमध्ये आहे. स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आपला हा ready possession KDMC approved RERA registered project आहे. यामध्ये तुम्हाला 2 BHK पण मिळणार. 2 BHK 60 लाखाच्या आसपास जातो. रेरा रजिस्टर्ड असल्यामुळे तुम्हाला कोणत्या पण बँकेचं यामध्ये 90% लोन होऊन जाणार. म्हणजे डाऊन पेमेंट तुम्हाला एक 5 ते 6 लाख रुपये करावं लागेल. बाकीचं तुमचं सॅलरी एलिजिबिलिटी असेल तर लोन होऊन जाणार. सात माळ्याचा हा टावर आहे रेडी पोझिशनमध्ये. बरेच रूम बुक झालेले आहे. जर तुम्हाला हे रूम बुक करायचं असेल किंवा बघायचं असेल तर लवकरात लवकर आम्हाला दिलेल्या नंबरवर फोन करा. आमचा अपॉइंटमेंट सिस्टम असतो, तो अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही प्लीज या. KDMC approved RERA registered 1 BHK 42 lakh, 2 BHK 60 लाखाचा आसपास जातो.
मित्रांनो, असेच प्रॉपर्टी रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पेज फॉलो नाही केलं तर प्लीज फॉलो करा. धन्यवाद.